Hello friends, me Bharti, welcome back. आजच्या recipe साठी मी एक शहाळ घेतलं आहे. शहाळातलं पाणी पिऊन झाल्यानंतर मधली जी मलाई असते ती आपल्याला वापरायची आहे. ती मलाई व्यवस्थित एका चमच्याने तुम्हाला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायची आहे. त्याला बारीक तुकड्यामध्ये कट करून घ्यायचं आहे. अगदी बारीक नाही करायचं आहे, रफली चॉप करून घ्या. आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. हे 1 चमचा जिरं घातलं आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि मिक्सरमधनं याला छान वाटून घ्यायचं आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्ती करू शकतात. आणि आता याला आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आता या मिश्रणामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ आपण जे नॉर्मल पोळ्या करतो तेच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि थोडंसं क्रिस्पीनेस येण्यासाठी अर्धा कप तांदळाचं पीठ घालून घ्या. आता थोडे आणखी मसाले घालून घेऊया. जिरेपूड, धनेपूड, मीठ, तीळ आणि 2 चमचे तेल. आपल्याला हे सगळं घालून त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. शहाळाचं जी मलाई वाटली होती त्याच्या मॉइश्चरमध्येच हे पीठ मळायचं आहे. याच्यामध्ये कुठलंही एक्स्ट्रा पाणी आपल्याला लागणार नाही आहे. तर अगदी हलक्या हाताने छान आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे, व्हिडिओ बघितल्यानंतर जर तुम्हाला वाटलं की तुम्हाला हे व्हिडिओपासून थोडंफार काही शिकायला मिळालं आहे तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, काहीतरी कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तुम्ही बघा, अगदी हलक्या हाताने मी हे पीठ मळून घेतलं आहे, अजिबात पाण्याचा वापर नाही केला आहे. आणि 2 चमचे तेल लावून याला आपल्याला छान मुरून घ्यायचं आहे. एक 10 मिनटं त्याला आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवून त्याला आपण साईडला ठेवून देऊया. आता 10 मिनटानंतर आपण चेक करूया, आपलं पीठ छान जसं पाहिजे तसं मुरले गेलेलं आहे. त्याला आपण परत एका पोळपाटवरती काढून एक 2 मिनटं त्याला हाताने छान नरम करून घेऊया. आणि त्याला आता हा गोळा आपण साईडला ठेवून देऊ. त्याच्यातनं लहान लहान पुरीच्या आकाराचे गोळे आपण काढून घेणार आहोत. आणि जसं आपण पुरी लाटतो तसं थोडं थोडं पीठ लावून त्याला आपण लहान लहान पुऱ्या लाटून घेणार आहोत. इथे आपण अजिबात पाण्याचा वापर नाही केला आहे, म्हणून हा पदार्थ आपण खूप दिवस टिकवू शकतो. तुम्ही प्रवासातही सोबत नेऊ शकता. आता एका कढईत तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडक गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे व त्याच्यामध्ये ह्या पुऱ्या आपल्याला छान तळून घ्यायच्या आहेत. वाव, तुम्ही बघा किती छान टम्म आपली पुरी फुगली आहे. या पुऱ्या गरम गरम किंवा थंड झाल्यावरही तुम्ही खाऊ शकता. कुठल्याही चटणीसोबत किंवा केचपसोबत खायला छान लागतात. आणि जर तुम्हाला पुऱ्या नको असेल तुम्ही इथे पराठेही करू शकता. छान आपल्या शहाळाच्या पुऱ्या तयार झाल्या आहेत. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.